दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
लोकसभेची मतमोजणी सुरू आहे. सकाळी 8 वाजेपासून Nashik, दिंडोरी आणि धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये लोकसभेची जी मतमोजणी आहे ती सुरू आहे. सकाळी 8 वाजेपासून तर आतापर्यंतचा जर आपण अंदाज घेतला तर Nashik, दिंडोरी आणि धुळे या तीनही मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीने उसंडी मारल्याचं पाहायला मिळत आहे. Nashik चा जर आपण विचार केला तर Nashik लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार जे आहे राजाभाऊ वाजे हे अगदी पहिल्या फेरीपासूनच आघाडीवर असल्याचं पाहायला मिळतंय. यामुळे विद्यमान खासदार जे आहे हेमंत गोडसे, जे की महायुतीचे उमेदवार आहे, यामुळे यांची डोकेदुखी चांगली वाढली. जर आपण दिंडोरीचा विचार केला तर दिंडोरीमध्ये देखील महाविकास आघाडीचे उमेदवार प्राध्यापक भास्कर भगरे जे आहे ते आघाडीवर आहे आणि महायुतीच्या ज्या उमेदवार आहे डॉक्टर भारती पवार, ज्या की केंद्रीय मंत्री देखील आहे, त्या पिछाडीवर असल्याने कार्यकर्त्यांमध्ये नाराजी आहे. जर आपण धुळे लोकसभा मतदारसंघाचा जर विचार केला तर धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये Nashik च्या ज्या माजी महापौर राहिलेल्या आहे डॉक्टर शोभा बच्छाव या आघाडीवर आहे, पण कधी डॉक्टर सुभाष भामरे जे आहे ते पण आघाडीवर जाते. त्यामुळे अद्यापपर्यंत धुळ्याचं जे चित्र आहे ते स्पष्ट झालेलं नाहीये. देशामध्ये मोदींचा जो पक्ष आहे भाजप, तो 400 पारचा नारा देत होता, परंतु अद्यापपर्यंत जी आपण आकडेवारी पाहिली तर मोदींचा जो पक्ष आहे तो 250च्या वरती देखील आपल्याला गेल्याचं पाहायला मिळत नाहीये. तशीच परिस्थिती संपूर्ण देश आणि महाराष्ट्रात देखील आपल्याला पाहायला मिळते. जर आपण Nashik, दिंडोरी आणि धुळे लोकसभा मतदारसंघाचा जर विचार केला तर विद्यमान खासदारांनाच महायुतीकडून तिकीट मिळाल्याने नागरिकांचा कल जो आहे तो बदलल्याचा आपल्याला पाहायला मिळतोय. राज्यामध्ये महाविकास आघाडीने जवळपास बाजी मारल्याचं चित्र आतापर्यंत आहे. तसंच काहीसं देशात देखील पाहायला मिळतंय. देशामध्ये इंडिया आघाडीने 275चा आता ते आकडा गाठतील का हे बघणं महत्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन दिनेश पगारेसह मानसी देशमुख, दक्ष न्यूज, Nashik.